इथे जर बेडरूममध्ये फॅन नसेल तर बेडरूममध्ये लाईटसुद्धा नसते. ग्लास असते ते फुटते आणि मग त्याच्यामधून पाणी येतं. जर आग वगैरे लागली असेल खूप मोठ्या प्रमाणात. हां, इथे सुद्धा चोरी होतात की अमेरिकेत लाकडाचीच घरं असतात का? किचनमध्ये एक्स्ट्रा आपल्याला गोष्टी विकत घ्याव्या लागत नाही. इथे आपण मूवी मस्त बघत छान टाइम स्पेंड करू शकतो. म्हणजे थंडीचे जिथे जास्त थंडी पडते त्या स्टेटमध्ये मोस्टली अपार्टमेंटमध्ये असं फायर प्लेस असतं. नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशासाठी आहे. तर मी खूप दिवसांपासून हेच बोलत होते तुम्हाला की घराची टूर करायची आणि फायनली आज तो दिवस आला, घराची टूरसुद्धा करायची. आणि मेन रिझन व्हिडिओ बनवण्याचं हे होतं की लास्ट घराचा व्हिडिओ जो मी बनवला होता तर त्या व्हिडिओखाली भरपूर लोकांचे भरपूर सारे कमेंट्स होते आणि मोस्टली सगळे क्वेश्चनच होते. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर आपण अगोदर घराची टूर करूया आणि मग प्रश्नांची उत्तरे सगळ्या पाहूया. चला, तर इथून घराची एंट्री आहे, तर आतमध्ये या. तर आता घरामध्ये आल्यानंतर इकडे लेफ्ट साईडला लगेच इथे हे स्टोरेज असतं. तर इथे आपण हे शू रॅक बनवलेलं आहे. इथे आपण जॅकेट वगैरे सगळं अडकू शकतो, असा इथे स्पेस असतो. बऱ्यापैकी सगळ्या अपार्टमेंट्सना असतो. त्याच्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर इकडे राईट साईडला हे जे आहे ते वॉशर ड्रायरसाठी हा स्पेस आहे. इथे जे आहे ते आपलं स्लायडिंग डोअर आहे, जे व्यवस्थित बसलेलं नाहीये कारण इथे जे आपले वॉशर ड्रायर आहे ते फ्रंट लोड आहे त्यामुळे. तर प्रत्येक घरामध्ये इथे वॉशर ड्रायरसाठी इथे स्पेस असतो, पण सगळ्याच घरांमध्ये वॉशर ड्रायर असं दिलेला नसतो, आपल्याला विकत घ्यावा लागतो. काही काही ठिकाणी फक्त वॉशर ड्रायरचे आउटलेट्स असतात, तर आपल्याला वॉशर ड्रायर विकत घ्यावा लागतो. आणि जर वॉशर ड्रायर विकत नसेल घ्यायचा तर आपण रेंटसुद्धा करू शकतो मंथली, किंवा मग कम्युनिटीमध्ये असतातच कॉमन, तर ते यूज करू शकतो. आणि तेही नसेल तर ते शॉपसुद्धा असतात, तर तिथे जाऊन आपण कपडे वॉश आणि ड्राय करू शकतो. आणि हे जे आहे ते आपण घेतलेले आहेत, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलेच असतील. आणि इथे फक्त वॉशरच नसतं तर ड्रायरसुद्धा इथे असतो, त्यामुळे आपल्याला कपडे बाहेर सुकावे नाही लागत. इथे वॉश करून डायरेक्ट इथे ड्राय कपडे सुद्धा आपण करू शकतो. तर इकडे हे राईट साईडला अजून एक स्टोरेज आहे. इथे भरपूर सारे स्टोरेज असतात असे, आणि न लागणाऱ्या गोष्टी आपण इथे ठेवलेल्या आहेत. हे एक्स्ट्रा या अपार्टमेंटमध्ये आपल्याला भेटलेलं आहे स्पेस. आणि त्याच्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर इकडे मेन आपलं किचन आहे आणि हा आहे डायनिंग एरिया. तर हे आहे आपलं किचन आणि ते सगळे असे ओपन किचन असतात. तर इथे दोन प्रकारचे अप्लायन्सेस असतात किचनमध्ये, एक तर व्हाईट असतात किंवा मग स्टीलचे असतात. आणि आपल्या इथे किचनमध्ये हे स्टीलचे अप्लायन्सेस आहेत. आणि इथे हे जो सेट आहे तीन, म्हणजे हा गॅस आहे, मायक्रोवेव्ह आहे किंवा ओव्हन आहे, हा तीन पूर्ण सेट असतो, तो इथे किचनमध्ये असतोच, आपल्याला विकत घ्यावा लागत नाही. प्रत्येक किचनमध्ये तुम्ही घर रेंट केलं कुठेही तरी तिथे असतंच, त्यामुळे किचनमध्ये एक्स्ट्रा आपल्याला गोष्टी विकत घ्याव्या लागत नाही ते, ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
आणि इथे तुम्ही गॅस पाहू शकता, हा ग्लास टॉप आहे. लास्ट जो आपला गॅस होता मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला, ते तो कॉइल्सचा होता. आणि इथे नॉर्मल आपल्या इंडियात गॅस असतात तसे सुद्धा गॅस असतात. असे इथे 2-3 प्रकारचे गॅस असतात, प्रत्येक अपार्टमेंटमध्ये असे वेगवेगळे असतात. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे सगळे असे कॅबिनेट्स असतात, त्यामुळे वरती साहित्य वगैरे आपल्याला काही ठेवावं लागत नाही. सगळ्या आपल्या ज्या गोष्टी आहेत किचनमधल्या त्या आतमध्ये बसल्या जातात. इथे भरपूर सारे असे ड्रॉवर्स कॅबिनेट्स असतात खूप. आणि इकडे हे आहे फ्रीज. तर हा फ्रीज सुद्धा असतो, आपल्याला फ्रीज विकत नाही घ्यावा लागेल इथे. आणि इथे तुम्ही पाहू शकता भरपूर सारे आता इथे सुविनियर तुम्हाला दिसतील पाहायला. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असतील तर तिथे खूप कमी होते, आता खूप जास्ती भरले आपला फ्रीज सुविनियरने. तर आपण भरपूर स्टेटला व्हिजिट केले, भरपूर स्टेट आपण त्यानंतर पाहिलेले आहेत, तर त्याचे सगळेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा, कारण भरपूर जणांना त्याचे नोटिफिकेशन नाही भेटत आहे, यासाठी मी खास सांगते. आणि इकडे राईट साईडला तुम्ही जर पाहिलं तर इकडे अजून एक किचनमध्ये स्टोरेज असतं, त्याला पॅन्ट्री बोलतात इथे. तर इथे मग किचनमधले आपण साहित्य इथे एक्स्ट्रा ठेवू शकतो जे कॅबिनेट्समध्ये बसत नाही. आणि माझी सगळ्यात फेवरेट मेन गोष्ट म्हणजे ही आहे डिशवॉशर. इथे खूप असे इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस असतात, त्यामुळे खूप अशा गोष्टी इझी होऊन जातात. भांडी घासायचं सुद्धा इथे मशीन असतं, प्रत्येक किचनमध्ये इथे असतं, त्यामुळे असं नाही की एखाद्या घरात असेल नसेल, मोस्टली सगळ्या घरांमध्ये असतंच. याचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला होता की डिशवॉशर कसा यूज करायचा, त्याच्यामध्ये भांडी स्वच्छ निघतात की नाही, आणि तो आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, मी काही लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि पुढे आल्यानंतर इथं सिंकमध्ये महत्त्वाची गोष्ट इथे ही सांगायची होती की डिशवॉशरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केली होती की ते गार्बेज डिस्पोजल असतं. तर ते काय काम करतं, तर आपले जे पण फूड असतं एक्स्ट्रा असं मोठमोठं आपण जे सिंकमध्ये टाकून दिलेलं असतं राहिलेलं, तर ते सगळं ग्राइंड होतं, त्यामुळे ते पाईपमध्ये काही अडकून राहत नाही, अशी ब्लॉक वगैरे पाईप होत नाही, तर ग्राइंड होऊन पूर्ण ते सगळं निघून जात असतं. इथे बटन असतं, तर ते ऑन केल्यानंतर मग ते पूर्ण ग्राइंड वगैरे होऊन ते निघून जातं. तर ह्या सगळ्या अशा किचनमध्ये गोष्टी असतात. इथे वरती जर तुम्ही पाहिलं तर इथे एअर वेंट आहे, ज्याच्यामधून आपली AC चालू केला, हीटर चालू केला तर त्याच्यातून ती थंड गरम अशी हवा येत असते. आणि प्रत्येक ठिकाणी हे असे वेंट असतात, म्हणजे हे आहे तर किचनमध्ये आहे, dining hall, bedroom, living room सगळ्यामध्ये असं एअर वेंट असतं. तर आता पुढे आपण डायनिंग एरिया बघूया. त्याच्यानंतर हा आहे तो आहे आपला डायनिंग एरिया. तर इथे असा डायनिंग एरिया हा असतोच, पण सगळेच जण इथे डायनिंग टेबल वगैरे ठेवतात असं नाही आहे, मल्टीपर्पजसाठी तो यूज करतात, काही जण ओपनच ठेवतात, ज्याच्यामुळे खूप मोठा असा एरिया वाटतो. आणि हे असं मी छान डेकोरेशन केलेलं आहे, तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता, तिथे सुद्धा वेंट आहे डायनिंग एरियामध्ये. आणि ते छान सिम्पल असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. हे फोटो तुम्ही पाहिले तर ओळखलेच असतील, आपण टेनेसीला गेलेलो होतो बर्थडेच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असतील, तर ह्या फ्रेम करून इथे डिस्प्ले केलेले आहेत. हे काउबॉयज अविनाशचा <laughs> पाहू शकता तिथे फोटो. जर वरती फोटोच्या वरती जर तुम्ही पाहिलं तर ते आहे स्प्रिंकलर.
ते काय काम करतं तर इथे तुम्हाला माहितीच आहे की इथे लाकडाची घरं असतात, त्यामुळे इथे ते स्प्रिंकलर असतं घरांमध्ये. भरपूर इंडियन्सकडून तुम्ही ऐकलं असेल की इथे जेवण वगैरे बनवताना इथे खूप स्मोक डिटेक्टर असतो, तो आवाज करतो. तर याचे इथे धूर वगैरे झाला ना जास्त तर ते स्मोक डिटेक्टर असतं तर तो आवाज करतो. आणि मग जर आग वगैरे घरात लागली असेल तर हे स्प्रिंकलर असतं, ते स्प्रिंकलरमधून पाणी येतं आणि ते स्मोक डिटेक्टर सुद्धा आहे, ते मागे दिसेल तुम्हाला. आणि हा डायनिंग टेबल आहे तो खूप खूपच छान आहे, मल्टीपर्पजसाठी आपण यूज करू शकतो. का तर इथे हा आपण फोल्ड करू शकतो, मध्ये तुम्ही पाहू शकता इथून आपण फोल्ड करू शकतो आपल्याला हव्या त्या वेने. आपण एवढाच टेबल सुद्धा यूज करू शकतो किंवा ॲज अ साईड टेबल सुद्धा आपण यूज करू शकतो. तर मी आत्ता हा सगळा फोल्ड करून नाही दाखवत, त्याचे इमेजेस मी तुम्हाला इथे समोर पुढे डिस्प्ले करेन, तर तुम्हाला त्याच्यातून आयडिया येईलच की हा टेबल कसा आहे तो. आणि इथे तुम्ही खाली जर पाहिलं तर इथे घरांमध्ये असं हे वुडन फ्लोअर असतं, ज्याला हार्ड फ्लोअर सुद्धा बोलतात, किंवा मग कार्पेट असतं जे बेडरूममध्ये असतं, हॉलमध्ये असतं. असं लिव्हिंग एरियामध्ये किंवा किचनमध्ये काही काही कार्पेट नसतं. तर तुम्हाला इथे सगळ्या घरांमध्ये असंच वुडन फ्लोअर पाहायला भेटेल. किंवा आता काही काही ठिकाणी म्हणजे रेस्टरूम वगैरे आहे, ज्याला बाथरूम वगैरे आपण बोलतो, तर तिथे सुद्धा आता काही काही घरांमध्ये, खूप कमी घरांमध्ये तिथे टाईल्स वगैरे लावलेल्या असतात फक्त बाथरूममध्ये. इतर ठिकाणी सगळीकडे तुम्हाला असंच फ्लोअरिंग पाहायला मिळेल. तर आता पुढे पाहूया आपण हॉल. तर ही इकडे लिव्हिंग रूम आहे, खूप मोठी अशी ही लिव्हिंग रूम आहे. आणि इथे सुद्धा गणपती बाप्पांचा कॅनव्हास छान लावलेला आहे इथे सोफ्यावरती. आणि इथे हा सोफा आहे, तो खूप खूप छान असा लेदरचा सोफा आहे, तो मी तुम्हाला दाखवतेच. आणि इथे हा कॉफी टेबल ठेवलेला आहे. आणि इकडे जर तुम्ही लेफ्ट साईडला पाहिलं तर इथे ऑलरेडी अशा त्यांचा स्पेस होता, त्यामुळे आपल्याला इथे छान मंदिर ठेवता आलं. तर इथे तुम्ही जो पाहताय स्पेस तो रिकामा आहे, कारण इथे फायर प्लेस नाही आहे. तुम्ही लास्ट जो मी घराचा व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यामध्ये पाहिले तर तिथे टीव्ही जिथं आपण लावलेली त्याच्या खाली होतं ते फायर प्लेस होतं, जे या घरामध्ये नाही आहे. इथे जास्त थंडी नसते, त्यामुळे कोणत्या अपार्टमेंटमध्ये असतं कोणत्या नसतं, पण थंडीच्या ठिकाणी म्हणजे थंडीचे जिथे जास्त थंडी पडते त्या स्टेटमध्ये मोस्टली अपार्टमेंटमध्ये असं फायर प्लेस असतं. आणि इथे हे छान असे मी डेकोरेशन केलेलं आहे, ते खूप सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा खूप सुंदर असं सोफा आहे, याचं कारण म्हणजे मी तुम्हाला दाखवते आता. हा इथे सोफ्यावरती नॉर्मली 3-4 लोक तर आरामात बसतात, पण आपल्याला जेव्हा मूवी वगैरे पाहायचं असेल तर तेव्हा आपण ही मधली सीट आहे ती अशी आपण इथे आणि मग ही आपण इकडे अशी पाडू शकतो. तर इथे हे दोन कप होल्डर आहेत आणि मग इथे चार्जिंग स्लॉटसुद्धा आहेत, म्हणजे आपल्याला जर इथे काम करत बसायचं वगैरे असेल किंवा मोबाईल वगैरे चार्जिंग लावायचं असेल तर इथे हे आउटलेट्स आहेत चार्जिंगचे, तर इथे आपण हे चार्ज करू शकतो. आणि ही रिक्लाईनसुद्धा होते. इथे असं हे बटन आहे, तर मस्त इथे आपण मूवी मस्त बघत छान टाइम स्पेंड करू शकतो आणि खूप छान आहे हा.
तर असा हा छान आपला सोफा आहे. ही आर्मचेअर आहे, ही सुद्धा रिक्लाइन होते, खूप मस्त आहे आणि ही फेवरेट आहे अविनाशची, त्याने खास घेतली त्याच्यासाठी. आणि ते पुढे पाहिलं तर इकडे आपण ही टीव्ही लावलेली आहे, कारण खूप मोठी टीव्ही इथे तेवढा स्पेस नव्हता, त्यामुळे आपण या वॉलला ही टीव्ही लावलेली आहे. तर इथे असे दोन बेडरूम आहेत. तर आपण अगोदर मास्टर बेडरूम पाहूया. चला, त्या लेफ्ट साईडला मास्टर बेडरूम आहे आणि ही आहे आपली फर्स्ट बेडरूम. खूप मोठी अशी ही बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पूर्ण हा बेडरूम सेट ठेवलेला आहे. इकडे जी ठेवलेली आहे ती चेस्ट आहे आणि त्याच्यानंतर हा बेड. आणि तुम्ही जर ते फोटोज पाहिले असतील अगोदर, ते सेम फोटो इकडे सुद्धा लावलेले आहेत. आणि इकडे माझं फेवरेट ड्रेसिंग टेबल आहे आणि तिकडे जी आहे ती एक साईड टेबल आहे ज्याच्यावरती तो लॅम्प ठेवलेला आहे. इथे असे खूप मोठे असे बेडरूम असतात. तर इकडे जे आहे ते अटॅच रेस्टरूम आहे. इथे बाथरूमला रेस्टरूम बोलतात अमेरिकेत. तर इथे बाथरूममध्ये तुम्ही पाहिलं समोर तर खूप मोठी अशी ही मिरर आहे आणि इथे खाली सुद्धा इथे भरपूर सारे असे कॅबिनेट्स असतात ज्याच्यामध्ये बाथरूममधले जे मोठे मोठे साहित्य असतात ते आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि इथे टब असतात, मोस्टली घरांमध्ये टब असतात असे आणि काही काही ठिकाणी असे स्टँडिंग शॉवर असतं. तर इथे खूप असे मोठे बाथरूम्स असतात. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बेडरूममध्ये पाहिली तर इकडे हा फॅन, तर फॅनला इथे असे 5 पाते असतात, आपल्याकडे जसे 3 असतात तर इथे असे 5 असतात. आणि फॅनला अटॅच तुम्हाला तिथे लाईट्स असतात प्रत्येक. इथे जर बेडरूममध्ये फॅन नसेल तर बेडरूममध्ये लाईट सुद्धा नसते, मग आपल्याला एक्स्ट्रा लॅम्प घ्यावा लागतो लाईटसाठी. तर इथे तुम्हाला कुठेच बल्ब किंवा असे ट्यूबलाईट्स वगैरे लावलेले दिसणार नाहीत. तर फॅनलाच अटॅच इथे लाईट असते. आणि इकडे जर तुम्ही पाहिलं तर हे ब्लॅक कलरचं आहे, त्याला ह्युमिडिफायर बोलतात. इथे ना थंडी असते तेव्हा आपण हीटर खूप यूज करतो, तर हीटर कंटिन्यू चालू असल्यामुळे खूप ड्राय एअर येत असते, त्यामुळे मग श्वास घेताना वगैरे मला खूप त्रास होतो, त्यामुळे हा ह्युमिडिफायर घेतलेला आहे. हे जे आहे याच्यामध्ये आपण पाणी भरतो आणि मग ते चालू करतो, तर ते 12 ते 24 तास ते चालू शकतं आणि खूप मोठ्या स्पेससाठी आपण यूज करू शकतो. आणि मेन त्याचं काम हे आहे की जे ड्राय एअर आहे तर त्याच्यामध्ये ते मॉइस्ट आहे ते मेंटेन करायचं काम करतं, तर त्याच्यासाठी हा ह्युमिडिफायर घेतलेला आहे. आणि तुम्ही जर इकडे पाहिलं तर हे आहे क्लॉजेट. प्रत्येक बेडरूमला इथे असं क्लॉजेट असतं, हे वॉक इन क्लॉजेट आहे. तर इथे भरपूर साऱ्या गोष्टी आतमध्ये बसल्या जातात, म्हणजे आपले रेग्युलरचे लागणारे न लागणारे सगळे कपडे, बॅग्स किंवा एक्स्ट्रा काही आपलं सामान असेल ते सगळं क्लॉजेटमध्ये बसतं. आणि तुम्हाला जसं मगाशी सांगितलं तशी इथे भरपूर सारे असे क्लॉजेट्स किंवा एक्स्ट्रा स्टोरेज स्पेस असतात, त्यामुळे जास्त पसारा असा घरांमध्ये वरती पाहायला नाही मिळणार तुम्हाला. आता आपण सेकंड बेडरूम पाहूया. तर ती लेफ्ट साईडला बेडरूम होती मास्टर बेडरूम, आणि ही इकडे हॉलच्या राईट साईडलाही अजून एक बेडरूम आहे. तर ही जी सेकंड बेडरूम आहे तर त्याला आम्ही इथे स्टडी रूम बनवलेली आहे, म्हणजे ऑफिस. तुम्ही इथे पाहू शकता, तिथे the office आणि इथे सगळं हे डेस्क वगैरे ठेवलेले आहे. आणि इथे जे विंडोज असतात त्या प्रत्येक विंडोजला असे हे ब्लाइंड्स असतात. या रूमला खूप सुंदर असा समोर लेकचा व्ह्यू आहे. आणि हे एक्स्ट्रा आपण हे सगळे कर्टन्स लावलेले आहेत कारण इथे खूप जास्त गरमी असते टेक्सासमध्ये, तर ते गरमी जास्त आतमध्ये वगैरे येऊ नये, ते काच असतात ना, त्यामुळे मग कर्टन्स लावलेले आहेत इथे सुद्धा आणि हॉलमध्ये सुद्धा. आणि इथे जे आहे हे फुटॉन आहे, हे एक्स्ट्रा इथे ठेवलेलं आहे कारण गेस्ट वगैरे कोण आलं तर त्यांच्यासाठी. आणि हे फ्लॅट सुद्धा होऊ शकतं, ॲज अ बेड सुद्धा आपण यूज करू शकतो आणि ॲज सोफा सुद्धा यूज करू शकतो. 2 in 1 आहे, त्यामुळे एक्स्ट्रा इथे घेतलेलं आहे. आणि इथे सुद्धा हे जे आहे ते क्लॉझेट आहे. तर इथे सुद्धा हे वॉक इन क्लॉझेट आहे. इथे प्रत्येक बेडरूमला असे क्लॉझेट असतात खूप मोठे. इथे सुद्धा काही कपडे आणि न लागणाऱ्या किंवा लागणाऱ्या बाकीच्या गोष्टी सगळे इथे बसलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे समोर आहे ते रेस्टरूम आहे. इथे तुम्ही जर बेडरूमला पाहिलं तर भरपूर आतमध्ये सुद्धा असे दरवाजे तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे जे आहे ते हे सेकंड रेस्टरूम आहे, जे फर्स्ट त्या बेडरूमचं होतं, हे या बेडरूमचं रेस्टरूम आहे. आणि इकडे पण डोअर दिसेल तुम्हाला, तर तिथून दुसरी एंट्री सुद्धा आहे. म्हणजे हे ॲज अ गेस्ट रूम आहे, तर इथे एक तशी बेडरूम असते, एक गेस्ट रूम असते, तर त्याला दोन्ही साईडने एंट्री असते. तर इथे हा बाथटब सुद्धा आहे आणि इकडे हे सिंक आहे. इथे छोटे दोन मिरर आहेत आणि हा मिरर जर पाहिला तर हा ओपन होतो आणि ह्याच्या मागे सुद्धा स्टोरेज असतं. आणि खाली जर पाहिलं तर इथे सुद्धा अशा कॅबिनेट्स असतात स्टोरेजसाठी. आणि हा जो डोअर आहे तर ती वॉशर ड्रायर जे मागाशी तुम्ही पाहिले इकडे, तर तिथून याची एंट्री आहे, तर तिथून सुद्धा एंट्री करू शकतो किंवा बेडरूम मधून सुद्धा. तर असे हे आपलं 2 बेडरूम अपार्टमेंट आहे. तर या अपार्टमेंटमध्ये यायचं मेन रिझन म्हणजे बाहेरचा व्ह्यू, तर तो आता पाहूया आपण. खूप मस्त असं इथे बाल्कनीचा व्ह्यू आहे. इथे सुद्धा आम्ही कर्टन लावलेले आहेत आणि हे जे आहे त्याला ब्लाइंड्स बोलतात. तर हे असे ओपन करून आपण डिरेक्टली हे स्लाइड करू शकतो. आणि ही आहे बाल्कनी, खूप मोठी अशी ही बाल्कनी आहे. तुम्ही पाहू शकता हा व्ह्यू, इथे पूर्ण असा लेकचा व्ह्यू आहे. सनसेट आता झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं आता इथे अंधार अंधार वाटेल. हा जो आहे तो मी सनसेटच्या अगोदर व्ह्यू घेतलेला होता. आणि इथे आता विंटर असल्यामुळे सगळं तुम्हाला इथे झाडे जरी पाहिली तर त्याला पाणी दिसणार नाही, सगळे पाने पडलेले आहेत. स्प्रिंग चालू होईल म्हणजे मार्चमध्ये त्याला नंतर पाने यायला सुरुवात होतील. आणि खूप मेन म्हणजे ह्या व्ह्यूमुळे आपण इथे ही अपार्टमेंट घेतलेली होती. आणि खूप मोठं असं बाल्कनी एरिया आहे हा. इथे पॅटिओ फर्निचर ठेवलेलं आहे आणि तिकडे आहे तो हॅमक आहे जो लास्ट घराच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असेल. तर खूप मोठा इथे स्पेस होता, त्यामुळे आपण हे एक्स्ट्रा पॅटिओ फर्निचर सुद्धा घेतलेलं आहे.
पाऊस पडताना हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे, जे पाणी होती झाडाला तेव्हाचा, तर तुम्ही ते पाहू शकता तो व्ह्यू. तर तुम्ही इथे हे जर पाहिलं तर हे गार्बेज can आहे. आपल्या इथे कम्युनिटीमध्ये व्हॅलेट ट्रॅश सर्व्हिस आहे, तर प्रत्येक दिवशी आपला जो कचरा असेल तो आपण बाहेर ठेवू शकतो या कॅनमध्ये. तर ते 7च्या अगोदर ठेवायचा असतो, 7 नंतर मग ते येऊन घेऊन जातात. असं इथे ही सर्व्हिस आहे किंवा आपण सुद्धा जाऊन टाकू शकतो, पण इथे कंपल्सरी होतं, त्यामुळे रेंटमध्ये त्यांचं चार्जेस जे आहेत ते त्यांनी ॲड केलेले आहेत. आपण जरी नाही घेतलं तरी ते आपल्याला कंपल्सरी तेवढे चार्ज भरावे लागतात. आणि प्रत्येक कम्युनिटीमध्ये असतात असं नाही आहे, भरपूर असे ट्रॅश बिन असतात मोठमोठे कम्युनिटीमध्ये, तर तिथे सुद्धा नेऊन आपण कचरा टाकू शकतो. तर इथे अशा सर्व्हिसेस असतात. तर अशी होती ही आपली घराची टूर. आणि इथे कम्युनिटी कशी असते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर ऑलरेडी मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे इथे कम्युनिटीमध्ये कोणकोणत्या ॲम्युनिटीज असतात, म्हणजेच कोणकोणत्या सुविधा असतात, तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर इथे कम्युनिटीमध्ये जिम असते, त्याच्यानंतर स्विमिंग पूल असतो, त्याच्यानंतर क्लब हाऊससुद्धा असतात. आणि मेन म्हणजे इथे मेल बॉक्स कसे असतात किंवा इथे ॲमेझॉन हब असतात, त्यामुळे आपले जे पण मेल्स येतात किंवा जे पण पार्सल वगैरे येतात तसे सगळे तिथे येतात आणि तिथून मग आपण कलेक्ट करू शकतो. आणि तसेच इथे वॉशर ड्रायरसुद्धा असतात. जर इथे अपार्टमेंटमध्ये फक्त आउटलेट असतील तर इथे वॉशर ड्रायरसुद्धा एक्स्ट्रा तिथे ठेवलेले असतात, तर आपण कॉईन्स वगैरे टाकून ते यूज करू शकतो. अशा भरपूर साऱ्या इथे सुविधा असतात, तर त्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. तर आता आपण नेक्स्ट पार्टकडे आपल्या वळूया, म्हणजेच प्रश्नांची उत्तरे. तर पहिला क्वेश्चन असा होता की तुम्ही अमेरिकेमध्ये कुठे राहता? तर आता अमेरिकेमध्ये आम्ही टेक्सास या राज्यामध्ये राहतो. टेक्सास या राज्यामध्ये 3 मोठ्या सिटीज आहेत, म्हणजे इथे ह्युस्टन, ऑस्टिन आणि डॅलस अशा 3 मोठ्या सिटीज आहेत. तर डॅलस या सिटीमध्ये आम्ही राहतो, म्हणजे डॅलस सिटीच्या अगदी जवळच आम्ही इथे राहतो. आणि त्याच्यानंतर असा क्वेश्चन होता की तुम्ही ज्या घराची टूर केली तर त्याचा एरिया किती असतो? तर आत्ता ज्या घराची आपण टूर केली त्या घराचा 1150 स्क्वेअर फीट एवढा एरिया होता. आणि खूप कॉमन क्वेश्चन असा असतो नेक्स्ट की इथे रेंट किती असतो अपार्टमेंटचा? तर ते डिपेंड्स आहेत प्रत्येक अपार्टमेंटवरती किंवा एरियावरती की त्याचा रेंट किती असेल. आता आपण लास्ट प्राईम एरियामध्ये राहत होतो, त्यामुळे तिथे 1 डेन आणि 1 बेडरूम होती, पण त्याचा रेंट होता तो 1.5 लाख एवढा होता जवळपास. आणि आत्ता ज्या घराची टूर केली तर त्याचा रेंट आहे तो 2 लाख एवढा आहे मंथली. आणि त्याच्यानंतर हा क्वेश्चन होता की तुमचं जे घर आहे ते तुमचं स्वतःचं आहे का रेंटने राहता? की आम्ही ते रेंटने राहतोय, अजून इथे आम्ही स्वतःचं घर घेतलं नाही. जर घेतलं असतं ते तुम्हाला नक्की कळेलच, पण आत्ता जे आहे ते रेंटवरती आहोत आम्ही. तर त्याच्यानंतर असा क्वेश्चन होता की अमेरिकेत लाकडाचीच घरं असतात का?
तर हो, इथे लाकडाची घरं असतात, पण सगळेच घरं लाकडाची असतात असं नाहीये, कारण आपण भरपूर स्टेटना दुसऱ्या व्हिजिट केलं, म्हणजे कॅन्सस तुम्ही पाहिलं असेल किंवा टेनेसी पाहिली असेल, तर तिकडे आपण गेलेलो तेव्हा आपण तिथे विटांची पण घरं पाहिली. ते जे जुने घरं बनलेले होते तर ते विटांपासूनच बनलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे भरपूर विटांपासून बनलेली सुद्धा घरं पाहायला भेटतील. पण इथे जे नवीन जे घरं बनतात ते सगळे लाकडांपासूनच बनलेली मोस्टली तुम्हाला पाहायला भेटतील. याचं कारण असंच वाटतं की ते बनायला इझी असतात, त्यामुळे ते लाकडांची घरं बनली जातात पटकन. मोस्टली त्यांचे वॉल वगैरे ऑलरेडी बनलेले असतात, त्यांना बेस बनवावा लागतो आणि मग ते स्ट्रक्चर असतात ते त्यांचे ऑलरेडी तयार असतात, त्यामुळे खूप पटकन घरं बनली जातात. हे एक रिझन असू शकतं की ते त्यामुळे लाकडाची घरं बनवतात. त्याच्यानंतर असा हा क्वेश्चन होता की लास्ट व्हिडिओ जो मी बनवलेला होता घराचा, तो आपला ग्राउंड फ्लोअरला घर होतं, म्हणजे इथे फर्स्ट फ्लोअर बोलतात ग्राउंड फ्लोअरला, तर तिथे घर होतं, त्यामुळे आपली जी बाल्कनी होती ती ओपन होती. आणि जसं मगाशी मी तुम्हाला दाखवलं की इथे बाल्कनीला जो काचेचा स्लायडिंग डोअर होता तर तसाच तिथे सुद्धा होता, त्यामुळे साहजिकच काही जणांनी क्वेश्चन असं विचारलं होता की इथे चोरी होत नाही का, म्हणजे एवढं कसं ओपन वगैरे आहे तिथे. तर हां, इथे सुद्धा चोरी होतात, पण फार कमी प्रमाणात होतात, कारण इथे मोस्टली कम्युनिटी जे असतात त्या गेटेड असतात, त्यामुळे तिथे कोड वगैरे टाकल्याशिवाय कोणी एंट्री करू शकत नाही आतमध्ये. आपण सुद्धा येताना प्रत्येक वेळेस ते गेट कोड टाकून ओपन करावं लागतं, किंवा आपले कोणीही गेस्ट जर येणार असतील तर ते आपल्याला कोड टाकून गेट ओपन करावं लागतं, तेव्हाच ते एंटर करू शकतात. किंवा इथं कर्टसी पेट्रोल असे जे असतात ते रात्री राऊंडला वगैरे येत असतात, जर कोणी सस्पिशियस वगैरे असं कोणाला वाटलं आणि कोणी कंप्लेंट केली, ते पोलीस असतात ते राऊंड्सवरती असे येत असतात कम्युनिटीमध्ये. आणि ते जे सिंगल हाऊस असतात, म्हणजे असे मोठमोठे घरं असतात, तर तिथे त्यांनी ते सिक्युरिटी सिस्टम तर ऑलरेडी बसवलेलीच असते, त्यामुळे एवढी जास्त इथे चोरी होत नाहीये. पण चोरी होतच नाही असं नाही, चोरी होते, तुम्ही भरपूर बातम्या वगैरे पण ऐकल्या असतील. त्याच्यानंतर हा खूपच कॉमन क्वेश्चन होता की तुम्ही भारतातून कुठून आहात किंवा महाराष्ट्रातून कुठून आहात. तर आम्ही दोघे पण महाराष्ट्रामधून साताराहून आहोत, म्हणजे सातारच्या जवळच आमचं गाव आहे, तर आम्ही सातारचे आहोत. मला वाटतंय मोस्टली असेच सगळे क्वेश्चन्स होते, मला जेवढे आठवतात तेवढे मी तुम्हाला सगळे क्वेश्चनचे आन्सर इथे दिलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील म्हणजे घरा रिलेटेड किंवा अमेरिकेबद्दल बाकीचं काही तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याचं उत्तर देण्याचा मी तिथे नक्की प्रयत्न करेन. किंवा तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायचा असेल ते सुद्धा तुम्ही सजेस्ट करू शकता, कमेंट बॉक्समध्ये नक्की ते लिहू शकता, तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ खूपच मोठा होतोय, त्यामुळे आपण इथेच थांबूया. नेक्स्ट व्हिडिओ जे येणार आहेत ते कॅलिफोर्निया स्टेटचे असतील, कारण आपण तिथे फिरायला गेलेलो होतो, तर तिथले व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जे स्टेट पण भरपूर फिरणार आहोत, म्हणजे कॅन्सस, ओक्लाहोमा वगैरे हे स्टेट, अर्कन्सा स्टेट अगदी जवळ आहे इथून, ते सुद्धा सगळे स्टेट आपण पाहणार आहोत आणि ते सगळे तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणारच आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे तर ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा पण नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येईल, कारण भरपूर जणांना नोटिफिकेशनच येत नाहीये, त्यामुळे लोकांना माहीतच नाही की कोणते नवीन व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. त्यामुळे नक्की ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.